डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आई माझा मोबाईल हरवला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या बारा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. मस्साजोगीतील सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनातील प्रमुख आरोपीचा मोबाईल हरवल्याची बातमी समोर आलेली आहे किंवा त्यानं तो नाशिकमध्ये फेकला आणि तो आता सापडत नाही अशा प्रकारची बातमी समोर आलेली आहे. याच संदर्भानं लिहिलेली आणि कायदा आणि व्यवस्थेचा पोरखेळ झालेला आहे हे अधोरेखित करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आई माझा मोबाईल हरवला. वाढत्या प्रसार माध्यमांमुळे लेकरांनाही बरेच काही कळत जाते. वाढत्या प्रसार माध्यमांमुळे लेकरांनाही बरेच काही कळत जाते. म्हणूनच लेकरं कधी चोर पोलीस तर कधी आंधळी कोशिंबीर खेळत होते. म्हणूनच लेकरं कधी चोर पोलीस तर कधी आंधळी कोशिंबीर खेळत होते तर कधी आंधळी कोशिंबीर खेळत होते. ज्यांना हे खेळ माहीत आहेत आणि त्यातले नियम आणि परिणाम माहीत आहे त्यांना ही वात्रटिका अधिक समजेल. म्हणून पुन्हा एकदा पहिलं कडवं. वाढत्या प्रसार माध्यमांमुळे लेकरांनाही बरेच काही कळत जाते. वाढत्या प्रसार माध्यमांमुळे लेकरांनाही बरेच काही कळत जाते. म्हणूनच लेकरं कधी चोर पोलीस तर कधी आंधळी कोशिंबीर खेळत होते. म्हणूनच लेकरं कधी चोर पोलीस तर कधी आंधळी कोशिंबीर खेळत होते तर कधी आंधळी कोशिंबीर खेळत होते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे नव्या पोरखेळाचं नवे नवे कायदा आणि व्यवस्थेचा पोरखेळ झाला आहे असं सांगतं आहे. तेव्हा वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. आई माझं पत्र हरवलं खेळणाऱ्यांनी.
आई माझं पत्र हरवलं खेळणाऱ्यांनी नव्या काळाचा कित्ता गिरवला आहे. नवे खेळ येऊ लागलेले आहे. म्हणून आई माझं पत्र हरवलं खेळणाऱ्यांनी आता नव्या काळाचा नवा कित्ता गिरवला आहे. आता लेकरं नवा पोरखेळ खेळतात, आई माझा मोबाईल हरवला आहे. आता लेकरं नवा पोरखेळ खेळतात, आई माझा मोबाईल हरवला आहे. आई माझा मोबाईल हरवला आहे. सदरली वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. आता माझं पत्र हरवलं खेळणाऱ्यांनी, आता माझं पत्र हरवलं खेळणाऱ्यांनी नव्या काळाचा नवा कित्ता गिरवला आहे. आई माझं पत्र हरवलं खेळणाऱ्यांनी नव्या काळाचा नवा कित्ता गिरवला आहे. आता लेकरं नवा पोरखेळ खेळतात, आई माझा मोबाईल हरवला आहे. आता लेकरं नवा पोरखेळ खेळतात, आई माझा मोबाईल हरवला आहे. आई माझा मोबाईल हरवला आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आई माझा मोबाईल हरवला. वाढत्या प्रसार माध्यमांमुळे लेकरांनाही बरेच काही कळत जाते. वाढत्या प्रसार माध्यमांमुळे लेकरांनाही बरंच काही कळत जाते. म्हणूनच लेकरं कधी चोर पोलीस तर कधी आंधळी कोशिंबीर खेळत होते. म्हणूनच लेकरं कधी चोर पोलीस तर कधी आंधळी कोशिंबीर खेळत होते, तर कधी आंधळी कोशिंबीर खेळत होते. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. आई माझं पत्र हरवलं खेळणाऱ्यांनी, आई माझं पत्र हरवलं खेळणाऱ्यांनी नव्या काळाचा कित्ता गिरवला आहे. आई माझं पत्र हरवलं खेळणाऱ्यांनी नव्या काळाचा कित्ता गिरवला आहे. आता लेकरं नवा पोरखेळ खेळतात, आई माझा मोबाईल हरवला आहे. आता लेकरं नवा पोरखेळ खेळतात, आई माझा मोबाईल हरवला आहे. आई माझा मोबाईल हरवला आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आई माझा मोबाईल हरवला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.